बहुजन, दलित, आदिवासी, OBC, शेतकरी, कष्टकरी व उपेक्षितांना न्याय देणारी सेवा जनशक्ती पार्टी येणाऱ्या विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविणार आहे. जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत गंगाखेड जिंतूर येथून जनसेवा शक्ती पार्टीची महाविकास आघाडी किंवा महायुती तसेच समविचारी पक्ष यांच्यापैकी कोणाशी युती झाली तरी आम्ही त्यांच्यासोबत असू, अन्यथा आम्ही स्वबळावर निवडणूक लढणार, अशी माहिती शिवसंघटना राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संघटना तसेच पार्टीच्या विविध कामांच्या बाबतीत माहिती दिली. मागील निवडणुकीतील महायुतीच्या अनुभवाविषयी त्यांनी टीका केली. याप्रसंगी जिल्हा मार्गदर्शक उत्तमराव भस्के, रामेश्वर कुबडे, कोंडीराम नाविककर, नागनाथ आप्पा खेडकर, सूर्यकांत पळसकर, शिवा दामोदरे, जनार्दन खाकरे, संभाजी शेवटे, मयूर पेठे, दिलीपप्पा भवनकर, गजानन दामोदरे आणि कार्यकर्ते बहुसंख्य उपस्थित होते.
आज शिवा संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित केली होती. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीबाबत आमची सेवा जनशक्ती पार्टी म्हणून जी काय भूमिका राहणार आहे ती आम्ही आमची जर महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यासोबत जर चर्चा होऊन आम्हाला काही जागा मिळाल्या तर ठीक, नाही तर समविचारी पक्षांना सोबत घेऊन सेवा जनशक्ती पार्टी परभणी जिल्ह्यामधील आपल्या गंगाखेड आणि जिंतूर या दोन विधानसभा लढवणार आहे. त्याच्याच विषयी चर्चा करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केली होती. जय हिंद.